अध्यक्ष महोदय मी आदरणीय राज्यपाल राधाकृष्णनजी यांचं जे अभिभाषण आहे त्यांचा जो अभिनंदनाचा ठराव मांडलेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय हे सगळ्याच विषयावर नाही बोलणार काही विषयावर बोलणार पहिलं म्हणजे की याच्यामध्ये महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा जो आहे उल्लेख आहे अध्यक्ष महोदय मला एवढंच सांगायचं आहे की संपूर्ण महाराष्ट्राची या दृष्टीनं ही आपली सगळ्यांची एक दुखरी नस आहे की आज सात पासष्ट वर्षापासून चाललेला लढा याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळू शकला नाही ही अतिशय दुःखदायक त्रासदायक अशी घटना आहे माझी विनंती राहणार आहे की मुख्यमंत्र्यांनी या बाबतीमध्ये अधिक लक्ष देऊन काय करता येईल ते पाहायला पाहिजे या देशामध्ये चौदा टक्क्यापेक्षा जास्त आपलं योगदान आहे पंधरा लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणुकीचे सामंजस्य करार झालेले आहे चांगलं काम चाललं आहे साडे तीन हजार एकर औद्योगिक भूखंड वितरित करण्यात येणार आहे आणि दहा हजार एकर जमीन अधिसूचित करण्यात येणार आहे ही चांगली गोष्ट आहे उद्योगधंदे वाढले पाहिजे माझं एकच म्हणणं आहे हे स्पेशल प्रोजेक्ट हजार कोटी असतील तर हजार कोटी रुपये त्यांना परत परतावा मिळतो चांगली गोष्ट आहे राज्यामध्ये हे आले पाहिजे पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा जी लहान लहान उद्योग यायला पाहिजे त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आपण हे जमिनी अधिकृत करता त्याच्यावर खर्च करता त्याचा एकूण खर्च किती आणि आपण ज्या वेळेला लहान लहान लोकांना आपण ज्या वेळेला ते भूखंड देता त्याची किंमत किती याचा कधीतरी विचार करणार पाहिजे तर आपण फक्त स्पेशल प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये आपण एवढ्या विशाल दृष्टिकोन जर ठेवला तर मग लहान लहान गावांमध्ये ज्या राज्याच्या हे जे लहान लहान लोखंड आहेत याच्या बाबतीमध्ये स्पेशल मीटिंग घेऊन हे स्वस्तात कशे कशे हे कसे मिळतील त्वरित कसे मिळतील हे पाहण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय रेशीम खरेदी आणि बाजारपेठेच्या संदर्भामध्ये आणि रेशीम कसं वाढवावं याबद्दल जे आहे हा एक पॅराग्राफ आहे माझ्या एवला मतदारसंघामध्ये हे पैठणीचं काम चालतंय रेशीम लागतच आहे बंगलोर आणावं लागतं इकडून तिकडून आणावं लागतं त्या रेशीम उद्योगाचं रेशीम शेत शेतामध्ये रेशीम निर्माण करण्याचं काम पूर्वी सुद्धा सुरू झालं पण त्यांना अनुदान मिळालं नाही म्हणून ते काम तिथल्या शेतकऱ्यांनी बंद केलं ते काम असं बंद करणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे अध्यक्ष महोदय आता नागपूर गोवा शक्तीपीठ मार्ग होणारा त्र्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च करणार उत्तम त्याचबरोबर सात हजार चारशे ऐंशी किलोमीटरचे सिमेंट कॉन्क्रेट रस्ते करणार आहोत अध्यक्ष महोर महोदय आपल्या आप, माध्यमातून सरकारला सांगायचं डीचे मागचे पैसे दिले नाहीत म्हणून कामं बंद आहेत त्या आमदारांना विचारा त्यांचे थोडे थोडे पैसे द्या ना पण हे सगळे मोठे मोठे रस्ते तुम्ही करणार पण ग्रामीण रस्त्यांचं काय करणार तुम्ही तो जिल्ह्यातल्या काही रस्त्यांचं तुम्ही काय करणार त्यांना थोडे पैसे देणार की ना नाही मला तर असं कळलं आहे की फक्त नवीन जे आमदार आहेत त्यांना काही फंड्स मिळतील मला मी फक्त ऐकलं म्हणून सांगतोय मला नक्की माहिती नाही आणि आमचे जुने जे आहेत कदाचित फार मोठा आकडा आहे परंतु त्यांना पैसे जर नाही मिळाले तर काय सांगायचं आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय या राज्याने चांगलं काम केलंय म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळे आमदार निवडून आले एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्कम सरकार महाराष्ट्राला मिळालं परंतु आता या आमदारांना जे आहे हे थोडं द्या पण प्रत्येकाला आपण कसे मदत करणार आहोत रस्त्यांच्या कामासाठी ते त्याचा विचार करा अध्यक्ष महोदय इथे बसच्या बाबतीमध्ये म्हणण्यात आले मी बोलो ना पेंडिंग बिल ही नाही कॉन्ट्रॅक्टरांनी कामं बंद केलेली आहेत हे अध्यक्ष महोदय एक बसचा विषय इथे आहे अकरा नंबरला एकोणीस नंबरला म्हणून बोलतोय मुंबईतली बीएसटीची सेवा किती वाईट झालेली आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे पूर्वी ही बीएसटीची सेवा ही म्हणजे बॉम्बे इलेक्ट्रिक सप्लाय अँड ट्रान्सपोर्ट कंपनी बरोबर म्हणजे इलेक्ट्रिक सप्लाय आणि ट्रान्सपोर्ट हा एकत्रित ठेवल्यामुळे इलेक्ट्रिकमध्ये जेवढे काही आपल्याला जास्त पैसे मिळायचे ते आपण कडे वळवायचो म्हणून ते ट्रान्सपोर्ट वा चालवायचं अख्ख्या जगात कुठलंही पब्लिक ट्रान्सपोर्ट हे फायद्यात नाही त्याला सरकारनं ना पैसे द्यावेच लागतात मदत करावीच लागते आणि म्हणून आता मध्यंतर असं झालं की ते इलेक्ट्रिक कंपनी बाजूला काढली त्याचे पैसे काही त्या ट्रान्सपोर्टला द्यायचे नाही बीएसटीच्या आणि त्यामुळे ही बीएसटीची जी आहे अतिशय डबघाईला आलेली आहे एवढंच मला सांगायचं याचा विचार करायला पाहिजे अध्यक्ष महोदय नगरोत्थान अभियान जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा तातडीनं जे आहे काम करणं आवश्यक आहे तर मी एक आमच्या एक पाण्याचा प्रश्न आहे माजी मुख्यमंत्री एकनाथराव आजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब परत एकनाथराव सगळ्यांची पत्र पाठवली हो पण तिथले ते आमचे जे काही काय म्हणतात ते सचिव प्रधान सचिव ते काहीतरी एस घ्यायला वेळ नाही आहे त्यांना किती वेळ लागतो मिटिंग घ्यायला लोकांच्या प्यायच्या पाण्याचा प्रश्न आहे त्यांना आपल्याला हो, सांगायला पाहिजे अध्यक्ष महोदय मागे त्याला सौर पंप पण सप्लाय होत नाही कारण फक्त एखाद दुसरी कंपनी मला असं वाटतं आहे आणि त्यांच्याकडे तेवढा जो आहे पंप तयार होत नाही म्हणून मागणी असून सुद्धा हे सौर पंप जे आहेत आपल्याला ना मिळत नाही त्या कंपन्या वाढवल्या पाहिजे अधिक लोकांकडून जे आहेत त्याची खरेदी केली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अतिशय उत्तम काम मला असं वाटतं आपल्या या राज्यात यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणावर गरिबांसाठी घर बांधण्यात आलेली नाही अध्यक्ष महोदय पानलोट क्षेत्राच्या बाबतीमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्याला मला सांगायचं आहे की त्यांचं सुद्धा अनुदान जे आहे हे रखडलेलं आहे म्हणजे एकशे से वीस शेतकऱ्यांसाठी एका जिल्ह्यामध्ये आमच्या पैसे पाहिजे आहेत परंतु पैसे मिळत नाही ते अनुदान जर दिलं नाही आपण शेततळेचं काम सुद्धा आपल्याला जे पूर्ण करता येणार नाही इथेनॉलच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हटलेला आहे चांगली गोष्ट आहे परंतु धरसोडपणा करता कामा नये मध्ये जे इथेनॉल सुरुवात केला साखर कारखान्यांनी आणि सांगितलं तर साखर कमी पडते इथेनॉल बंद करा सगळ्यांच्या गायाला भास लागला होता माझं एवढंच म्हणणं आहे की इथेनॉल निर्माण करायलाच पाहिजे धरसोडपणा करता कामा नये एवढंच मला सांगायचं आहे अध्यक्ष महोदय याचबरोबर पस्तीस मध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत म्हटलं कांद्यांचा आमचा कांदा या कांद्याचा भाव आमचा पूर्णपणे घसरलेला आहे मी मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे की बाबा हे जे काही त्याच्यावरच जे आहे निर्यात शुल्क जे आहे हे माफ जर केलं तर आमचा हा प्रश्न जो आहे हा सुटू शकतो त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय चांगली गोष्ट आहे की अंगणवाडीमध्ये त्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र योगदान शिक्षण द्यायचं आहे अतिशय उत्तम पण त्याचबरोबर सगळे महापुरुष मग महात्मा फुले सावित्रीबाई फुले शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहिलाबाई होळकर बिरसा मुंडा असतील अशा सुद्धा थोडं तरी माहिती हे आमच्या मुलांना लहानपणापासून आपण दिली तरी मला असं वाटतं अधिक ते योग्य होणार आहे आता नाशिकमध्ये जे राम जो आहे हा प्रकल्प चांगला प्रकल्प आहे लवकर तयार करा पण सिरस्ताच्या कामामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे चांगली गोष्ट आहे आणि उत्तम प्रकारे ते काम पूर्ण करावं अध्यक्ष महोदय अशो अतिशय चांगली चांगली कामं जे आहेत केलेलं आहे संविधानाच्या के बाबतीमध्ये एक पॅराग्राफ आहे जर घर संविधान अध्यक्ष महोदय आपण संविधान त्याच्यावर चर्चा सुद्धा इथे करणार आहोत ही चांगली गोष्ट आहे त्याचबरोबर या मराठी भाषेला आपण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण आनंदित आहोत आनंद आपण प्रदर्शित करतो उत्तम आहे परंतु त्याच आणि ते अतिशय योग्य आहे भारत सरकारचं सुद्धा मी अभिनंदन करतो परंतु यासाठी प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखालील कमिटीनं फार चांगलं काम केलं त्याच्या नरके आणि इतर अनेक लोक चांगले होते चक्रधर स्वामींचा जो आहे लेळा चरित्र ते सुद्धा आपण ही भाषा जुनी कशी आहे प्राचीन आहे हे दाखवण्यासाठी उपयोग केला मला असं वाटतं की त्यांचा सुद्धा या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी उल्लेख झाला पा आणि नंतर एक शेवटचा मुद्दा जो आहे त्याच्याकडे मी येतो आहे आणि आपण महाराष्ट्र अधिक अधिक अधिक, अधिक समृद्धीकडे नेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत अध्यक्ष महोदय मागच्या काही महिन्यातील त्या राज्यातील काही घटनांनी जे आहे खर तर हा अख्खा संपूर्ण महाराष्ट्र हदरून गेलेला आहे यंत्रांचा तंत्राचा मंत्राचा हा महाराष्ट्र आपण म्हणतो संतांचा हा महाराष्ट्र ज्ञानेश्वरापासून तुकारामापर्यंत सगळे छत्रपती पासून तर संभाजी महाराजांचे आपण गोडवे गातो आणि त्यांनी कसं राज्य केलं आपण सांगतो तो आपला हा महाराष्ट्र महात्मा पासून तो महर्षे कर्वे असते भाऊराव पाटलांपर्यंत सगळे अनेक किती सकाळीला बाय होळकर कर त्यांचा हा महाराष्ट्र संत तुकाराम म्हणतात विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म मंगल, भेदा भेद भ्रमा मंगळ भेदा भेदातून ज्ञानेश्वर म्हणतात अग हे विश्वचे माझे घर पण या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाची तरी लागले गेल्या काही महिन्यातले काही जी प्रकरणे आहेत ते बीडचं प्रकरण देशमुख चित्र पाहत नाही खरंच आहे त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला काही कडक शिक्षा व्हायला पाहिजे ती झालीच पाहिजे असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही असं झालं नाही करायलाच पाहिजे पण अध्यक्ष महोदय परभेटमध्ये जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असलेलं संविधान आपण संविधानावर चर्चा करणार ते संविधानाची मोडतोड केली कोणीतरी केली म्हणून आंदोलन झालं त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं सूर्यवंशी नावाचा आपला अग्रस्त जो आहे चोनास सूर्यवंशी पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला त्याची आपण चौकशी करणार नाही का आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं कि कि मानु, की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करावं पाहिजे माफ करा का ती माणसं नाहीत तो मागासवर्गीय म्हणून दलित समाजाचा आहे म्हणून माणूस माणूस आहे ना संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना महाराष्ट्र महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपण त्याच्यावर कार्यवाही नाही करणार अध्यक्ष महोदय पुढची गोष्ट लातूरला असंच काहीतरी मुला मुलींचा प्रेम प्रकरण असेल माऊली सोट नाव त्याचा एक धनगर समाजाचा मुलगा अध्यक्ष महोदय त्याची नख काढण्यात आली मृत्यू झाला आपण कोणी बोलणार नाही मानस वर्गीयाचा दलित समाजाचा म्हणून अध्यक्ष महोदय महाराष्ट्र चाललाय कुठे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणखीन एक प्रकरण हा कैलास बोराडे हा अन्वा भोकरदांचा तो असं म्हणतात की तो शिव मंदिरात गेला तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमिनीवरून काय होत काही असेल अरे शिव मंदिर धनगराचा तो माणूस प्रत्यक्ष हिजाबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो त्या त्या अजाबाने अख्या देशामध्ये सगळीकडे घात बांधले मंदिरं बांधले त्या समाजाचा धनगर समाजाचा हा माणूस त्याला ज्या पद्धतीनं आपण छायाचित्र मी पाहिला चित्रपट माझ्या मनात संपूर्ण कुटुंब होतं पाहू शकलो नाही अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले अध्यक्ष अक्षित त्याप्रमाणेच कोळशे पेटवून कोळशाची धग त्याच्यामध्ये पलिते आणि त्या पलित्याने जे आहे अध्यक्ष महोदय ह्या बोराडे काय याला एवढे शक्य दिले त्याचे मांस भारत त्याच्या गुदद्वारामध्ये त्या घरांची सळी जी आहे ती घुसवण्यात आली धनगराचा माणूस आहे आपण बोलायचं नाही कोण करणार याचा निषेध कुठे चाललो आम्ही अध्यक्ष महोदय हे सगळे फोटो पाहतो अध्यक्ष महोदय हे सगळे मी अध्यक्ष महोदयांना कळवलं मी मुख्यमंत्र्यांना कळव मला पोलिसांना दोष द्यायचा नाही मला सरकारला ना दोष द्यायचा नाही मला फक्त एवढंच म्हणायचं की महाराष्ट्र कुठे चालला हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही सरकारचा नाही सगळ्यात त्या ना महाराष्ट्रात सर्व समाजाचं सर्व जनतेचं हे सार्वभौम समाग्रह आहे अध्यक्ष महोदय सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे त्या महाराष्ट्रामध्ये एवढं तौर येत आहे तुटून आलाय का याच्या पाठीमागे कुठल्या शक्ती आहे याचा कधी विचार करणार आहात की नाही आपण आम्ही एकमेकावर आरोप करणार आहोत आम्ही प्रश्न प्रश्नाची उत्तर देणार बस निघून जाणार आमचं एवढंच काम आहे संपूर्ण महाराष्ट्राचा गौर करीब प्रत्येक जण या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल पण प्रश्न न्यायाचा तोही नंतर पाहू पोलीस नंतर काय करतील कोर्ट नंतर काय करतील नंतर पण हे का होत हे आपण थांबवणार नाही अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा त्या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत काही नेते असतील सर्व पक्षाचे नेते असतील अध्यक्ष महोदय काही पत्रकार असतील काही लेखक का असतील काही विद्वान मंडळी असतील यांना बोलवा सगळ्यांनी एकत्र बसा अध्यक्ष महोदय हा राजकारणाचा विषय नाही हा एक एकमेकाला टीका करण्याचा विषय नाही हा विषय या महाराष्ट्रातलं क्रौर्य जे आहे कशा रीतीनं आपण थांबवणार आहोत हे का निर्माण झालं कधीपासून निर्माण झालं कुठल्या भागामध्ये भा हे विषय वाढीला लागले अध्यक्ष महोदय आपण औरंगजेबाचा निषेध केला करायलाच पाहिजे का ज्या पद्धतीनं त्यांनी त्या गरम सळ्यांनी जे आहे महाराजांचे संभाजी महाराजांचे डोळे फोडले अंगावर चटके दिले पण बघा औरंगजेबपणा या महाराष्ट्रात परत कसा काय आला बरं हा एकच माणूस असेल का अ कोळशे जमवणारे ते कोळशे पेटवणारे त्या माणसाला मारणारे त्याला पालसो पाडणारे त्याला परत चटके देणारे किती लोक असतील हे सगळे बघत बसले ही जी प्रवृत्ती जी आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महोदय म्हणून माझी विनंती आहे केवळ सरकार केवळ पोलीस केवळ एस पी त्यांना दोष देऊन नाही चालणार महाराष्ट्रातली आपली संस्कृती संतांची भूमी आहे ही त्याला पुन्हा एकदा ज्या विकास विकास तर करायलाच पाहिजे अमर्थ सैन यांनी सुद्धा सांगितलं त्या विकासाला मानवी चेहरा पाहिजे पण तो माणूस आज जर जनावर मारला जात असेल तर विकास कोणासाठी करायचा आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती आहे प्रत्यक्ष अध्यक्ष महोदयाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे या राज्यातील काही ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना वर्तमानपत्रातील उत्तम विचार करणारे त्यांना आता आपलं जे आहे साहित्य संमेलन झालं अतिशय पाराबाईकर काय सुंदर टाइम संपला आहे मागची मागची खूप ओरड होते पंचवीस मिनिटं झाले थोडक्यात पॉइंटेड घ्या ना काय झालं आपले पंचवीस मिनिटं झालेले आहेत धन्यवाद थोडी सांगायचं आहे हे सगळं आपण बोलत राहू परंतु अध्यक्ष महोदयाने महाराष्ट्रातल्या तमाम ह्या लोकांना एकत्र घेऊन हे क्रौर्य कसं संपुष्टात येईल आणि हे जे चटके देणं काय आणि काय करणं आणि त्या देशमुख असेल तो सोट असेल हा बोराडे असेल आणखीन कोणी असेल तो सोमवस काय सूर्यवंशी का असेल हे प्रकार जे आहेत त्या राज्याला बिलकुल शोभत नाही एवढंच मला सांगायचं आहे आणि त्यासाठी या सभागृहाच्या अध्यक्षाने पुढाकार घ्यावा ही विनंती करण्यासाठी मी उभा होतो पुन्हा एकदा राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल मी अभिनंदन करतो